नमस्कार, माझं किचन या चॅनलवरती आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. तर आता उन्हाळा चालू आहे आणि बाजारात विकायला भरपूर अशा कैऱ्या येत आहेत. तर आपण याआधी पण आपण कैरीची चटणी केली होती. तर आता आपण मस्तपैकी असं करणार आहे कैरीचा ठेचा. चला तर मग आपण सुरुवात करूया. आपण इथे एक लसूण कांदा घेतला आहे, 2 चमचे जिरे घेतलेत, 15 हिरवी हिरवी मिरची घेतली, तुमच्या तिखटाप्रमाणे तुम्ही घेऊ शकता. आणि अर्धी वाटी भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे आणि एक कैरी. तर कैरीची आपण आता साल काढून खिसून घेऊया. तर आता कैरी आपण खिसून घेतली, तुम्ही बघू शकता एक वाटी खिस पडलेला आहे. तर आता आपण पुढची कृती करूया. तर आता कढईमध्ये आपण मिरच्या भाजून घेऊया. मिरच्याचे तुकडे केलेत म्हणजे मिक्सरमधनं जरा थोडेसे ओबडधोबड होतील लवकर. तर आता आपण मिरच्या भाजून घेऊया. तर आता मिरच्या डाग होईपर्यंत भाजलेत, त्याच्यात आपण मिरच्या भाजल्यानंतर लसूण टाकणार आहोत आणि जिरे आणि एकच चमचा तेल टाकणार आहोत. सगळं भाजून घेऊन आपण लगेच हे थंड करून घेणार आहोत. गॅस एकदम बारीक करायचा. 1 ते 2 मिनिट आपण आता हे भाजून घेऊन थंड करून घेऊया. तर आता मिरची, लसूण आणि जिरे हे थंड झालेलं आहे आणि ह्याच्यात आपण आता कैरी घालणार आहोत. तुम्ही याच्यात गूळ 1 चमचा किंवा साखर पण 1 चमचा वापरू शकता. आता हे ओबडधोबड आपल्याला मिक्सरमधनं काढायचं आहे न पाणी घालता. तुम्ही पाट्या वरवंट्यावर पण किंवा खलबत्त्यात पण वाटू शकता, खूप छान लागते. याच्याबरोबर भाजलेले शेंगदाणे टाकू शकता थोडे, अर्धा कप. तर आता आपण कूट घेतलेला आहे, त्याच्यामुळं याच्यात वाटताना कूट टाकलेला नाही, तर आपण नंतरनं कूट टाकणार आहोत. तर आता आधी आपण हे बारीक करून घेऊया. तर आता आपलं मस्त असं छान एकदम चटपटीत ठेचा तयार झाला आहे, तुम्ही बघू शकता. तर याच्यात आपण शेंगदाण्याचा कूट टाकूया. मिक्स करू शकता असंच चमच्याने किंवा मिक्सरमधनं आपण एक वेळ असं बंद चालू करून फिरवून घेऊया. तर आपला आता कैरीचा ठेचा तयार झाला आहे, मस्तपैकी चटपटीत एकदम. चपातीबरोबर किंवा जेवणाबरोबर तुम्ही असंच तोंडी लावायला घेऊ शकता. तर आता आपण एका डिशमध्ये काढून घेऊया. तर आपला आता कैरीचा ठेचा तयार झालेला आहे. मिरची वाटताना तुम्ही थोडंसं त्याच्यात मीठ टाकू शकता. तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. कमेंटमध्ये मला नक्की सांगा की ठेचा कसा झाला आहे तो. Thank you.